नमस्कार मैत्रिणींनो, घरच्या घरी बसून हो हो अगदी ग्रामीण भागातील महिला देखील काही ना काहीतरी उद्योग करून पैसे कमवू शकतील या उद्देशाने आपल्या चॅनलची निर्मिती झाली आहे. त्याचेच पहिले पाऊल म्हणजे आपण उलन मॅट रांगोळ्यांची परिपूर्ण माहिती, म्हणजे जर का बिझनेस करायचा असेल तर सामानाची खरेदी कशी करावी, काय काय सामान लागते आणि जर सामान आणताना वस्तूंची क्वालिटी कशी ओळखावी याची परिपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, सामान खरेदीसाठी तुम्ही दुकानात गेल्या आणि एका चक्रीमध्ये सर्व सामान आणता यावं यासाठी मी किटचा इथे छोटासा व्हिडिओ देखील शेअर केला आहे. तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट करून दुकानदाराला दाखवून हवे ते सामान खरेदी करू शकता. चला तर मग आता सामानाची क्वालिटी कशी ओळखावी, बिझनेससाठी जर का सामान खरेदी करायचे असेल तर कमी खर्चामध्ये कसे घ्यावे या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओत बघूया.
कशा आहात मैत्रिणींनो? Welcome to Kanchan vlog and creation. मैत्रिणींनो, फ्री ऑनलाईन क्लास म्हणजे उलन मॅटचा फ्री ऑनलाईन क्लासची आपण सिरीज घेऊन आलो आहोत. त्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला उलन मॅट रांगोळीसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघितलं होतं. आता आपण या व्हिडिओमध्ये उलन मॅट रांगोळी साहित्याची प्राईस आणि आपण जर सामान आणायला गेलो तर कुठल्या क्वालिटीचं आणायचं, क्वालिटी कशी बघून आणायची हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उलन मॅट रांगोळीसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे काय असेल तर आपली ही फरची ऊल. तर आपण या फरच्या ऊल घेताना मार्केटमध्ये 4 क्वालिटीज अवेलेबल आहेत. तर आपण फरची ऊल घेताना ती कशी निवडावी हे या व्हिडिओत बघणार आहोत. तुम्ही बघू शकता माझ्याकडे मी ही जी फरची ऊल वापरली आहे ती एकदम अशी घट्ट घट्ट आहे, मी जी आणली आहे ती. ह्याच्यामुळे थोडी विरळ म्हणजे हे जे आहे ही जी ऊल आहे ह्याच्यामुळे थोडी विरळ विरळ म्हणजे थोडे थोड्या गॅप केलेल्या ऊल सुद्धा मिळतात आणि 3-4 क्वालिटीची ऊल मिळते. तर आपण एकदम घट्ट अशी असलेली दाटसर अशी ऊल आणायची, कारण त्यामुळे काय होतं आपली डिझाईन छान दिसते, पूर्ण भरलेली दिसते. आणि 450 रुपीज kg या प्राइसमध्ये या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. नेक्स्ट आपल्याला महत्त्वाचं लागतं ते म्हणजे ग्लूगन. तर मैत्रिणींनो, आपली कसं असतं ग्लूगन ही गोष्ट एकदम कॉमन आणि घरामध्ये नेहमी वापरात येणारी गोष्ट आहे. आपली समजा एखादी वस्तू छोटे मोठे मुलं तोडतात, त्यांच्याकडून चुकून तुटते, तर ती जॉईन करण्यासाठी किंवा इतरही कलाकृतीच्या गोष्टी आपण बनवण्यासाठी ग्लूगन ही खूप महत्त्वाची असते. आपल्याला खूप युजफुल असते आणि यूज पडते. जर का आपण घरच्यासाठीच ग्लूगन घेतोय, आपल्याला काही बिझनेस करायचा नाहीये रेग्युलर, तर तुम्ही कमी वॉल्टमध्ये ग्लूगन घेऊ शकता. ग्लूगन घेताना जर तुम्ही बिझनेस करणार असाल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही 60 to 100 वॉल्टपर्यंतची घ्या. कारण काय होतं, 60 to 100 वॉल्टची ग्लूगन वापरल्यामुळे त्याच्यामध्ये कसं असतं, त्याचं ते ग्लू जो आहे तो जास्त काळ टिकून राहतो, म्हणजे आपली कस्टमरची आपल्याला कोणत्याही प्रकारची तक्रार येण्याची भीती नसते. आणि ही ग्लूगन मला पडली आहे 300 रुपीजला.
ग्लू गनसोबतच आपल्याला ग्लू स्टिक घ्याव्या लागतात. आता ह्या ग्लू स्टिक वेगळ्या साईजचा म्हणजे जाड्या मोठ्या अशा अवेलेबल असतात. ही जी मी ग्लू स्टिक तुम्हाला दाखवत आहे ही 100 वॉल्टची आहे. जर का आपण कमी वॉल्टची घेतली तर ती ग्लू स्टिक थोडी पातळ असते आणि ही मला 10 रुपयाला एक पडली आहे. तुम्ही जर का ऑनलाईन बल्कमध्ये ऑर्डर केली तर तुम्हाला ह्या स्वस्तही पडू शकतात. मी जिथून ज्या दुकानात घेते तो दुकानवाला मला 10 रुपयाला एक ग्लू स्टिक देतो. नंतर आपल्याला मेजरिंग करण्यासाठी लागतं टेप. टेप तर तुम्हाला माहितीच आहे, आपल्या भरपूरशा क्रिएशन करणाऱ्या मैत्रिणी टेअरिंग करतच असतात. महिलांकडे कॉमन असणारी ही गोष्ट आहे. आपण डिझाईन ट्रेस करून ठेवल्या असतील तर त्यासाठी नंतर आपल्याला लागतो कार्बन पेपर. तर मला हा कार्बन पेपर 5 रुपयाला एक आमच्या इथल्या दुकानात पडला आहे. नंतर डिझाईन ट्रेस करण्यासाठी आपण वापरतो तो म्हणजे ट्रेसिंग पेपर. तर मला हा ट्रेसिंग पेपर आमच्या इथल्या दुकानामध्ये 5 रुपयाला पडला आहे. कदाचित तुमच्या इथे कमी जास्त किमतीत मिळू शकतो आणि हा कुठेही मिळणारी गोष्ट आहे. टेलरिंगच्या दुकानातही ट्रेसिंग पेपर अवेलेबल असतो. आपल्याला लागणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅनव्हास पेपर. आपण एकतर डिझाईन कॅनव्हास पेपरवर द्यायची कस्टमरला किंवा रेक्झिनवर द्यायची. तर मी हे कॅनव्हास पेपर मला पडला आहे
50 rupees metre.
आपल्याला आवश्यक असतं ते म्हणजे रेक्झिन. तर 150 रुपीजला मला हे रेक्झिन पडलेलं आहे. नंतर आपल्याला लागते ती स्केल. मोठी स्केल आपण आणून ठेवली असेल तर मग आपल्याला पटकन ड्रॉ वगैरे करायला इझी पडतं. नंतर आपल्याला लागतो मार्कर आणि पेन.
मैत्रिणींनो, जर का तुम्ही बिझनेससाठी रांगोळ्या बनवणार असाल तर होलसेलकडून एकदाच बल्कमध्ये सामान आणून ठेवावे, त्यामुळे आपल्याला कमीत कमी प्राईसमध्ये सामान मिळते आणि आपल्याला प्रॉफिट होतो. तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण सामान निवडताना कशा क्वालिटीचे उलन आणावी, किती वॉल्टची गन वापरावी आणि थोडक्यात मी प्राईसचीही माहिती दिली आहे. म्हणजे तुम्ही सामान आणायला गेले तर तुम्ही प्राईस कंपेअर करून वस्तू आणू शकतात. जर कोणत्या महिलांना ग्लू गन कशी वापरावी हे माहीत नसेल तर त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोडेड आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देईल. लवकरच आपण युनिक युनिक अशा डिझाईन कशा ड्रॉ करायच्या आणि ड्रॉ करून सुंदर सुंदर कलर कॉम्बिनेशन कसे करावे याची व्हिडिओ अपलोड करणार आहोत.
एकदम स्टेप बाय स्टेप आपले व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे आपल्या फ्री ऑनलाईन क्लासला तुम्ही नक्की जॉईन व्हा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता मटेरियल तर काय काय लागतं हे आपण बघितलं.
मटेरियलची क्वालिटी कशी ओळखावी आणि साधारणतः सामानाच्या ॲप्रॉक्स किमती याची माहिती आपण बघितली आहे. पण मैत्रिणींनो, आपल्याला एखादी ऑर्डर आली तर आपण त्याचे ट्रेसिंग पेपर तयार करून ठेवावे. म्हणजे एखादी डिझाईन परत परत रिपीट रिपीट आपल्याकडे आली तर पुन्हा पुन्हा काढण्याचा वेळ आपला वाचतो. पण ट्रेसिंग पेपरचं कसं असतं, ते पुन्हा पुन्हा वापरून फाटतात, तर ते फाटू नये आणि मोठ्या आकाराची डिझाईन आहे ही कशी ट्रेस करावी याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत.
तोपर्यंत मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर क्रिएशन करून पैसे कमवा. Bye bye.